तर कालचा माझा प्रॉपर धंदा. सुरजा पण गाडी चालवतोय बघा. ठीक आहे मुकुंद, रिलायबल ऐरोली. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम परडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहेत सर्वजण, मजेत ना? तर आता थंबनेल बघून तुम्हाला कळलाच असेल की काय माहिती थंबनेल पण बनतोय की नाही माझ्या जो डोक्यात आहे तो. पण जरी तो बनला तर थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल आपण आज काय करणार. तर आज आपण चालवणार आहे रिक्षा. आणि रिक्षा चालवून एका दिवसात ॲक्च्युली आता मी तुम्हाला बोललेलो की hundred K subscribe hundred K बोलतोय वन के सबस्क्रायबर झाले की फिशिंगचाच व्हिडिओ बनव. पण इथं मी प्रयत्न करतो मी, कारण मुंबईला आहे, मी इथं प्रयत्न करतो आहे फिशिंगच्या व्हिडिओ बनवण्याचा. दोन तीन जणांना कॉन्टॅक्ट केलेत, पण तिथून अजून काही एकाचा रिस्पॉन्स आहे, एकाचा आहे, दोघां तिघांचा नाही, असं होत आहे. तरी पूर्ण प्रयत्न करतो आहे मी. आणि हातात नाना मोरे पण पाहिजेत ह्यासाठी, कारण फिरायला लागणार आणि सध्या गावावरून आल्यापासून ठणठण गोपाळ आहे. तर आज रिक्षाचा ब्लॉग बनवणार आहे. रिक्षावर जाऊन आज मी किती कमवू शकतो. आणि मी असं पण आता नॉर्मली रिक्षाच चालवतोय, दोन तीन दिवस झालं. आपण आज शेअरिंग पण चालवणार. शेअरिंगवरती किती इन्कम होते आणि की शेअरिंगवरती किती मेहनत करायला लागते आणि श मीटरवरती. आणि डायरेक्ट जर भेटलं तर मी डायरेक्ट भाडी मारत नाही, मीटर जर भेटलं तर जातो मी, डायरेक्ट मारतच नाही. शेअरिंग आणि मीटर. तर बघूया आणि बघत राहा लास्टपर्यंत की आज आपली किती इन्कम होत आहे. तर चला थोड्या वेळात आपण जाऊ रिक्षाकडे. पुसून बिसून घ्यायची, रिक्षा अजून पुसली नाही आणि आज लेट झालं आहे. मी चार वाजता निघतो, आता पाच पावणे पाच झाले. तर लेट नको करायला, टाइमपास तुम्हाला पकवायला नको, तर पटकन रिक्षाकडे जाऊ, रिक्षा पुसून घेऊ आणि भेटू रिक्षा काढताना. चला. आणि आम्ही स्टँडवर आपल्या जागेवर पोचलो आहे. आपली पार्किंगमध्ये गाडी आहे सध्या, आपली हीच पार्किंग आहे. आणि पुसून घेऊ, धूळ माती खूप झाली, पुसून घेतलं, निघताना आता भेटूया. एले रिक्षा चालू आणि जाऊ आता धंद्यावर. थोडी ईड देऊ रिक्षाला. हे पुढे मी रेडियम मारलाय महाकाल सरकार. आणि निघूया. फोन आता माउंट करायला मी तर काय लावलं नाही, तर रोडवरचा फुटेज मी नाही देऊ शकत. डायरेक्ट आता स्टँडवर गेल्यावर भेटेल मी. आणि सपोर्टिंग कोण बघा, सोबत कोण नाही, मी एकटाच आहे, कॅमेरामॅन कोण नाही माझ्यासोबत. तर जेवढा मला प्रयत्न होईल, दर ब्लॉगमध्ये बोलतो, जेवढा मला प्रयत्न करता येईल चांगलं दाखवायचा मी तेवढा करेल. चला तर भेटूया डायरेक्ट जाता स्टँडवरती. आपण पोचलो स्टँडवरती. आपला स्टँड आहे बघा इथं आहे. आणि इथं काहीतरी विषय चालू आहे, काय माहिती काय नक्की. आणि हा ढिगा स्टेशन, ढिगा गाव. आणि गाड्या भरायच्यात आपल्याला, पटापट गाडी घेऊ पुढे. आता रिक्षा दोन्ही हाताने चालवायला लागते, एका हाताने होणार नाही. पटकन गाडी पुढे घेऊ आणि भेटू. सुरजा पण गाडी चालवतोय बघा. ढिगा मुकुंद, रिलायबल ऐरोली.
खूप टायमाने ना स्टँडवर आलोय मी. मी ठाण्याला गेलतो, ठाण्या ठाण्यामध्ये फिरलो आणि आता स्टँडवर नुकती गाडी लावली आहे. गाडी मागे ऋषीची वाट बघतोय. आणि ट्रॅफिक आहे सध्या, आज ट्रॅफिक जाम आहे. आणि काल परवा मी गाडीवर नव्हतो आलो, काल संडेमुळं होता म्हणून. तर आता गाड्या भरू पटापट, धंदा करू. धंदा खूप कमी झाला आहे, एक कांडी सी एन जी उडाला आणि धंदा कमी आहे. आता आपलं ढिगा रिलायबल मुकुंद वरडायचं आहे जोरजोरात, तर दाखवेल तुम्हाला वरडायला चालू केलं की. तर चला, रात्रीचे वाजले साडे दहा आणि आता रिलायबल आहे. आणि आज बोललो मीटरवर धंदा करू. तुम्हाला मगाशी सांगितलं पण मला स्टँड नाही, फोन कॅमेरा पकडायला नव्हता माझा. तर सांगितल्याप्रमाणे मीटरवरती केला धंदा, पण आपलं बोलतात ना जे शी म्हणजे शेअरिंग आहे, रोज माझा शेअरिंगवरती ह्या टायमापर्यंत सहाशे सातशेचा धंदा व्हायचा. तर आज दोन मिनटं पॅसेंजर आहेत बघू कुठले. तर शेअरिंगवरती माझा सातशे आठशे धंदा व्हायचा आणि आज मीटर मारलाय फक्त चारशे रुपये धंदा झाला रात्री दहा वाजेपर्यंत. तर आता बघू अजून पुढे किती धंदा होतोय. चला आता पॅसेंजर यायचा टाइम झालाय, भरू पटापट आणि निघू आपल्या नाक्यावर भेटू. मग लेवल आहे, सिग्नल लागलाय. डिगा मुकून डिगा मुकून इथून डिगा मुकून वरडायला लागतं, बाकीचे कळवा विटावा स्टेशन वरडतात. तर आम्ही मुकुंदवरून डिगा रिलायबल वरडतो. वरडून वरडून फार आवाज बसतो. आज नाही बसला आज, कारण मीटरवरती बघू धंदा होतो का बघत होतो. उपवन विपवनला गेलो पण काही शंभर दीडशे शंभर शंभर रुपये साठ रुपये दीडशे रुपये, जास्तीत जास्त एकशे वीस आणि दीडशे रुपये मीटर पडला. तर जाऊ द्या, आपण आता आपल्या मुकुंदच्या स्टँडवरच भेटू. आणि आज उजडलाय दुसरा दिवस, आता परत रिक्षावर चाललोय, कपडे धुवायला टाकलेत. आणि विषय असा झाला ना की आपलं धंदा नव्हता काल, मी त्या मीटरच्या नादात धंद्याची चिंधी करून टाकली पूर्ण. मूड पूर्ण ऑफ झाला आणि मी कधी घरी आलो ना कधी टाइमपास करत बसलो मला कळलं नाही. मला नंतर रात्री कळलं की अरे ब्लॉगचं काय झालं. तर पैसे मी दाख सांगतो तुम्हाला थोड्या वेळात रिक्षात बसून किती झाले. आणि मेन विषय असा आहे की हाय धंदा ठीक आहे, मी काल लय घाण केली. तर भेटू, जाऊ द्या सगळं. नवीन परत एकदा कोणतरी सोबत घेऊन मी रिक्षाचा नीट रिटर्न एकदा ब्लॉग बनवेल नीट सोयीस्कर. तर कालचा माझा धंदा आहे बघा इथं आहे. ह्यातले शंभर रुपये खर्च केले, म्हणजे हे चारशे आणि हे काय असतील ते ते सात आठशे रुपये धंदा झाला काल माझा. आणि ऑनलाईन थोडेफार आहेत. आणि इथे मच्छर चावत आहेत. पार्किंगला आलं ना म्हणजे इथे हाच शॉट आहे, मच्छर खूप असतात. आणि हा माझा एवढा धंदा आहे, एक दोन तीन चार, हे पन्नास म्हणजे साडेचार, आणि हे काय असतील हे दीड दोनशे रुपये, आणि ऑनलाईन शंभर दोनशे रुपये असतील. ॲक्च्युली मला पण नीट नाही माहिती किती झालं आहे. ऑनलाईन दोनशे रुपये काल आहेत आणि हे हे साडेचारशे आणि हे दोनशे रुपये तरी असतीलच.
म्हणजे पकडा आठशे नऊशे झाला मीटरच्या नादामध्ये. मीटरच्या नादात पडलो नसतो तर अजून चांगला झाला असता. आणि भेटू अशाच पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर bye bye, tata, take care. चला.